सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त बाराशे रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त एक हजार रुपयात. सोलापूर शहरातील कर्णिक नगर परिसरात पावन गणपती मंडळाच्या वतीनं सामाजिक बांधिलकी जपणारा एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांच्या सौजन्याने गरजू, निराधार, वयोवृद्ध तसेच उपचाराच्या गरजेत असलेल्या रुग्णांना मदत म्हणून व्हीलचेअर आणि स्ट्रेचरचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश आर्थिक परिस्थितीमुळे अडचणीत असलेल्या नागरिकांना आरोग्यसेवेसाठी आवश्यक साधने उपलब्ध करून देणे हा होता. कार्यक्रमादरम्यान पावन गणपती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की समाजातील दुर्बल घटकांना आधार देणे ही त्यांची सततची ध्येयवेड आहे आणि अशा उपक्रमांद्वारे समाजासाठी काहीतरी मोलाचे करण्याचा प्रयत्न केला जात आहे. या वितरण कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी हजेरी लावली. यामध्ये माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे, डॉक्टर शीलवंत इरकल, रवी पाटील, प्रकाश लोणी, जयवंत इरकल, उमेश राठोड, डॉक्टर नरेंद्र मदने, सचिन क्षीरसागर, अश्विन पवार, गफूर बेग, रवी जावळे, अनिल धुमाळ, संतोष पाटील, संतोष पेंडकर, संजय बिराजदार, नवनीत सोमा, संतोष पेंडकर, संजय बिराजदार, नवनीत सोमा, मकरंद जाधव, संतोष मिस्त्री, दिनेश राठोड आणि संजय वांजरे यांचा समावेश होता. या मान्यवरांनी समाजातील गरजूंना मदत करण्याचा पावन गणपती मंडळाचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे सांगितले. तसेच अशा सामाजिक कार्यक्रमांमुळे नागरिकांमध्ये सेवाभाव आणि एकोप्याची भावना अधिक दृढ होत असल्याचेही त्यांनी नमूद केले. कर्णिक नगर परिसरात झालेल्या या उपक्रमामुळे अनेक गरजू कुटुंबांना प्रत्यक्ष आधार लाभला असून स्थानिक नागरिकांनी मंडळाचे व मान्यवरांचे मनापासून आभार मानले.
चांगला उपक्रम त्यांनी सुरुवात केलं आहे. मला वाटतं भविष्यात आता ॲक्च्युली याची गरज लागू नये, पण आता डे टू डे लाईफमध्ये ह्या गोष्टी फार अत्यावश्यक आहेत. ह्या गोष्टीसाठी बऱ्याचशा लोकांना संघर्ष करावा लागतो आहे. आता मी एक एक इन्सिडेंट सांगतो. नाना पुजारी यांच्या बोळात अक्षरशः रिक्षा जात नव्हती. एक जाड व्यक्ती होती, म्हणजे खूप संघर्ष करून त्यांना बाहेर आणावं लागलं आम्हाला. मग त्या ह्याच्यातनं आता ह्या गोष्टी भविष्यात त्यांना खरंच खूप लाभदायक आहेत आणि ह्याच्या माध्यमातून परत भविष्यात आपण असं कर हे करता येईल की बऱ्याचशा लोकांना कधी कधी काही बेसिक गोष्टी लागतात. युरिन पॉट असेल किंवा एखादं टॉयलेट पॉट असेल किंवा अजून जे काही गोष्टी आहेत असे वैद्यकीय ह्याच्यातनं यथाशक्ती मदत करा. मग आपण हे गोष्टी कसं आहे काय स्टोर रूम करून एक ठेवता येईल आपल्याला आणि ज्याला जसं लागतंय. बऱ्याच वेळा कसं असतंय, आई वडील इथं असतात, मुलं बाहेर असतात. आता मी बऱ्याच ठिकाणी मी जाऊन बघतो, फार त्यांनी कठीण परिस्थितीतनं बेड रिडन असतात, झोपून असतात, अनेक गोष्टींना ते तोंड देत असतात. तर मी बघितलं तर मोकाशी असतील, मंगलपल्ली असतील किंवा दंतकाळे असतील, तर माझ्या रोमधले तीन चार घर असेल असे बेड रिडन असतात, खूप संघर्ष करत असतात. पण ह्या गोष्टीतनं असंच आपण काही चांगले उपक्रम राबवू आणि त्यांना आपल्या पावन गणपती गणपतीच्या माध्यमातून मदत करत राहू.
या मंडळाला आपल्या सोलापूर महानगरपालिकेचे उपमहापौर प्रवीणप्पा डोंगरे यांनी स्ट्रेचर आणि व्हीलचेअर ह्या दोन वस्तू मंडळात दिलेत, ज्या जेणेकरून आपल्या कर्णिकनगरमध्ये लहान लहान मुलं आहेत, अं, असं पेशंट वगैरे असलं तर आणता येत नाही. त्या सगळ्यांचा विचार करून आपण एक चांगला उपक्रम अं, मंडळाला आमच्या दिला आहे. त्याबद्दल मी मंडळाच्या वतीने प्रवीण आप्पाचा आभार मानतो.
वंदन करून जी काय बऱ्याच वर्षांनी आपली समाजसेवा, आपल्या सगळ्यांच्यासाठी समाजसेवा, एक सगळे दैवरूपाचे माणसं, दैवरूपाचे मित्र, हा योग खरं तर मला नाना पुजारी यांनी मागं सांगितलं, डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, तर लगेच ठरवलं आपण की ही परिस्थिती, याच्यापेक्षा आणखीन बऱ्याच परिस्थिती आहेत, तर एक सुरुवात आपण कुठं तर करूया. आणि खरं तर डोनर, देणगी देणारे किंवा वस्तू देणारे फार आहेत, परंतु आपल्याला ते व्यवस्थित कसं सांभाळता येईल ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांना मी विनंती करतो की तुम्ही वडीलधारी मंडळी, आम्ही कधी काळी या वयाला येणारच आहोत आम्ही सगळे, परंतु आपल्या ज्या अडचणी आहेत, आमच्यापेक्षा जे डॉक्टर आहेत, डॉक्टर इरकल साहेब किंवा मदने साहेब, ज्यांचा जे पेशंट आहेत त्यांच्याशी त्यांचा संबंध येतो, अशा प्रकारे ते सेवा करतात. आणि मी एक डॉक्टर साहेब आपल्याला एक आज विनंती करतो की आपण आरोग्याविषयी असे एक स्वप्न पाहावी की एखादं मोठं हॉस्पिटल करावं आणि लोकांची आपण सेवा द्यावी, त्याच्यामध्ये आमचा पण थोडाफार सगळ्यांचा सहभाग असावा अशी गणपतीचरणी प्रार्थना करतो. कारण तुम्ही एका हाकेला जाता, परवाचा कुठलाही प्रसंग असू द्या, डॉक्टर मधले असू द्या, इरकल साहेब असू द्या, एका हाकेला जातात आणि लोकांना भेटतात. आजार काय एकतर कळत नाही लवकर, कुठला आजार आहे. माणूस आजारामुळं एकतर एका घरात एक पेशंट आजारी पडला तर अख्खं कुटुंब त्याच्या पाठीमागं राहावं लागतं कुटुंबाला. पण हे होऊ नये म्हणून आपल्याकडे आता योगाचे क्लासेस चालू आहेत, आता आम्ही क्रिकेट खेळतोय, बाकीच्या ॲक्टिव्हिटी या सगळ्या. आणि मी हे देत असताना मला वाटतं आशूलाच बोललो होतो आणि आपलं दुधाळ सर, दुधाळ साहेब, त्यांची पण इच्छा आहे की त्यांना एक कुठली तरी एक मशीन द्यायची आहे, ते बोलून दाखवले होते मला. तर अशा प्रकारे आपण या उपक्रम असे चालू करूया आणि लोक उपयोगी हे मंडळ आणि या गणपतीचा आशीर्वाद घेऊन काम करणार आहे आणि करत राहील. एवढ्या मी आपल्याला सगळ्याला शुभेच्छा देतो आणि आपलं आरोग्य चांगलं व्हावे ही प्रार्थना करतो. धन्यवाद.